नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या लाडक्या दशमी केसरी बकासुर असेल, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा असेल, यांच्याबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि त्याच अनुषंगाने आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोचवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, आता आपला लाडका दशमी केसरी बकासुर आणि विठ्ठल नानाचा तेजा आगामी कोणत्या मैदानात पाळणार? कारण की तेजा पण आता खूप दिवस झाला आरामावरच आहे पेडगावनंतर. त्याचबरोबर आपला लाडका दशमी केसरी बकासुर पण आता आरामावरच आहे. पण या दोघांचं पण कोणत्या मैदानात कमबॅक होणार? तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे विठ्ठल नानाचा तेजा. तर विठ्ठल नानाचा तेजा मित्रांनो 30 तारखेला आपल्या एका ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ते ओपनचं मैदान म्हणजे कोणतं? तर मित्रांनो, युवा नेते हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक संपन्न होणार आहे दिनांक 30/6/2025 रोजी. तर या मैदानामध्ये आपल्याला तेजा 100% पळताना पाहायला मिळणार आहे ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानाचे बक्षीस स्वरूप पण असे आहे की प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 25, सहावं 15, सातवा 11 आणि सहावा 11 आणि सातवा 11,000 रुपये अशी या मैदानाची बक्षिसाची रचना आहे. आणि या मैदानामध्ये आपल्याला 100% तेजा पळताना पाहायला मिळेल. राहिला प्रश्न आपला लाडका दशमी केसरी बकासुर. मित्रांनो, बकासुरचा संघर्ष लवकरच संपणार आहे या मैदानात आगामी. तर बकासुर कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, बकासुर आता सध्याला तर आरामावरच आहे. अजून 2 दिवस बकासुर आरामावरच असणार आहे, म्हणजे आज आणि उद्या. मित्रांनो, बकासुर देखील आपल्याला 30 तारखेलाच पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे 30 तारखेचं मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, ज्या मैदानात तेजा पळणार त्याच ठिकाणी बकासुर देखील आपल्याला त्या ओपनच्या मायणीच्या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे बकासुर. युवा नेते हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान आहे मायणीचं, त्या मैदानामध्ये आपला लाडका दशमी केसरी बकासुर आपल्याला 100% मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना करूया, बकासुर 100% गुलालात राहो अशी ईश्वर चरणी मनापासून प्रार्थना. धन्यवाद मित्रांनो.